नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. शंकराला बेल प्रिय का? मित्रांनो, श्री विष्णुपत्नी lakshmi हिने शंकराला प्रिय असणाऱ्या श्रावण मासात रोज महादेवाच्या पिंडीवर एक हजार एक पांढरी कमळे वाहण्याचे ठरवले. सोन्याच्या तबकात तिने कमळे मोजून घेतली, पण मंदिरात गेले की त्यातील तीन कमळे आपसूक कमी होत. तेव्हा मंदिराच्या जवळ जाऊन तिने त्या कमळांवर पाणी शिंपडले. त्यातून एक झाड निर्माण झाले. त्याला त्रिदल अशी हजारो पाने लागली. ती पाने खुडून lakshmi तेथेच पिंडीवर वाहू लागली. त्यामुळे ही त्रिदल पाने कमी होण्याचा प्रश्नच मिटला व लक्ष्मीने भक्तीच्या सामर्थ्यावर निर्माण केलेली ही बिल्वपत्रे शिवाला प्रिय झाली. मित्रांनो, lakshmi म्हणजे धनदौलत ही कधी शिळी होत नसते. यामुळे लक्ष्मीने उत्पन्न केलेला बेल तसा आहे. शिवाला वाहिलेला बेल निर्माल्यवत होत नाही, तो त्याला परत वाहिला तरी चालतो असे पुराणामध्ये सांगितले आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि ज्ञानही अवगत होईल. धन्यवाद.